नमस्कार. पाऊस आणि कोकण याचं एक घट्ट नातं आहे. पावसात कोकण जेवढा सुंदर दिसतो तेवढं कुठेच एवढा निसर्ग सुंदर दिसत नाही. आता मी दहा पंधरा दिवसापूर्वी पेरणी केली होती, ती आता आव्हान मोठा झाला आहे तो तो आता मी दाखवतो तुम्हाला. आव्हान आता मोठा झाला आहे आणि आता अजून पंधरा वीस दिवस जातील थोडा मोठा व्हायला, त्याच्यानंतर लावणी होईल चिखली वगैरे करून. पाऊस आता चालू झाला आहे, येऊन जाऊन आहे सध्या पाऊस. आपल्या तळ कोकणातील कोंकणी RanManus प्रसाद गावडे याच्या व्हिडिओ बघून, त्याची कोकण वाचवण्यासाठी तळमळ बघून मला माझ्या पण मनाला थोडा हे झालं की आपण पण गावी काहीतरी करूया. म्हणून आता यावर्षी मी भाताला सुरुवात केली. आता आव्हान आलं आहे मोठा थोडा, अजून पंधरा वीस दिवस जातील. प्रसाद भावा, तुला सॅल्यूट आहे, तुझ्यामुळं आज आम्हाला पण वाटते की गावी जाऊन काहीतरी करूया. सगळ्या गोष्टी मुंबईत होतात असं नाही आहे. समाधान मनात असेल ना तर नक्कीच आपण गावी राहून काहीतरी करू शकतो. इथे आता एक साईडला भाज्या पण लावलेल्या आहेत, पडवल, भोपळा. मित्रांनो, आपल्याला शेती किती महत्त्वाची आहे याचं एक उदाहरण म्हणजे आता रेशनिंगचे तांदूळ सगळे गावातले घेऊन येतात आणि मी पण माझ्या घरी आणले होते. त्याच्यात आता प्लॅस्टिकचे तांदूळ भेटलेत, ते मी दाखवतो तुम्हाला. आपला ओरिजिनल तांदूळ आणि प्लॅस्टिकचा तांदूळ यात किती फरक आहे ते. हे पहा, आता हे रेशनिंगचे तांदूळ आहेत, हे मिक्स होते. त्याच्यातून मी हे तांदूळ वेगळे केलेत, जे प्लॅस्टिकचे आहेत त्यांना चमक आले आणि हे तांदूळ आपले नॉर्मल तांदूळ आहेत. त्याच्यात आणि ह्याच्यामध्ये फरक बघा किती. हे प्लॅस्टिकचे तांदूळ बघा, हे रेशनिंगमध्ये आता भेटायला लागलेत. त्याच्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की शेती गरजेचं आहे आपल्याला करणं. आपण स्वतः तांदूळ जे पिकवू तेच आपल्याला खायला मिळणार, नाहीतर मग हे असे प्लॅस्टिकचे तांदूळ आपल्याला खायला मिळतील. हे बाहेरून येतात. आता मी दाखवले ते तांदूळ मिक्स आहेत रेशनिंगचे, प्लॅस्टिक आणि ओरिजिनल तांदूळ एकत्र आहेत सगळे. ते ते गावकऱ्यांना जे आहेत गावी स्थानिक त्यांना माहीत नाही की हे तांदूळ कुठून येतात, पंजाबवरून येतात, आपल्या देशातूनच येतात की बाहेरच्या पाकिस्तानमधून पण तांदूळ येतात. त्याच्यात आता प्लॅस्टिक जास्त प्रमाणात वापरायला लागलेत लोकं. लोकांना आयतं मिळेल तिकडे ते धावतात पहिले, त्याच्यामुळं कष्ट करायला कोण तयार नाही आहे. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की रेशनिंगमध्ये आता प्लॅस्टिकचे तांदूळ जास्त प्रमाणात वापरत आहेत, तर त्याच्यामुळे ते थोडे आता कमी करून शेती पुन्हा चालू करा. आणि एक स्वतःसाठी तरी स भात शेती, नाचणी, वरी ह्या करायला पाहिजे आपण, त्याचा उपयोग आपल्यालाच होणार आहे. जुनी लोकं आपले भात, नाचणी, वरी हे सगळ्या गोष्टी करायचे म्हणून ते नव्वद वर्ष, ऐंशी नव्वद वर्ष ते जगले, अजूनही आहेत. आणि आताची पिढी प्लॅस्टिकचे तांदूळ त्याच्यात मिक्स ते खाणार, बर्गर, पिझ्झा ह्या सगळ्या गोष्टी खाऊन आता त्यांना हार्ट अटॅक हे सगळे प्रॉब्लेम त्यांना चालू आहेत. म्हणून जेवढा नैसर्गिक खाल तेवढा ते शरीरासाठी चांगलं आहे. आज नाचणी बघायला गेला तर जिमवाल्यांसाठी पण नाचणी किती उपयुक्त आहे हे त्यांना आता माहीत आहे. म्हणून नाचणीचा वापर आपल्या कोकणात तर बहुतेक ठिकाणी कमी झाला आहे. सगळ्यांना एक सांगणं आहे की शेती करा, शेतीमुळे जीवन आहे, शेती नाही तर काही नाही. शेती हा जीवनाचा मुख्य घटक आहे. आता जर तांदूळच पिकले नाही तर तुम्ही खाणार काय? कुठलीही गोष्ट शेतीत जर शेती केलीच नाही तर ते पीक मिळणारच नाही आहे. म्हणून आपल्या कोकणात जास्त प्रमाणात ते शेती टाकून मुंबईला चाललेत चार पैसे जास्त कमवण्यासाठी. पण गावी चार पैसे कमी असतील पण सुख समाधानी जास्त प्रमाणात आहे. आणि माझं एक सांगणं आहे की झाडे लावा, झाडे जगवा, निसर्ग वाचवा, कोकण वाचवा आपला.